खेड तालुक्यासाठी 44 कोटी 82 लाखांचा निधी मिळाला आहे. 14.335 किलोमीटर कॉन्क्रीट रस्त्यांना मंजुरी मिळाली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रयत्नातून आणि आमदार बाबाजी काळे यांच्या पाठपुराव्यातून PMRDAच्या माध्यमातून रस्ते बांधकाम प्रकल्पांतर्गत निधी मंजूर झाला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि बाबाजी काळे यांच्या विशेष पाठपुराव्यातून पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजेच PMRDAकडून रस्ते बांधकाम प्रकल्पांतर्गत खेड तालुक्यासाठी तब्बल 44 कोटी 82 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. या निधीतून खेड तालुक्यातील 14.335 किलोमीटर लांबीचे सिमेंट काँक्रिटीकरण रस्ते उभारले जाणार असून त्यांची 10 वर्षे नियमित देखभाल आणि दुरुस्ती PMRDAच्या माध्यमातून केली जाणार आहे. याबाबत आमदार बाबाजी काळे यांनी काय सांगितलंय पाहूयात.
आपल्या खेड तालुक्यासाठी एक आनंदाची बाब अशी आहे, PMRDचे अध्यक्ष आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि आयुक्त योगेशजी मशे साहेब यांच्याकडे सातत्यानं मी गेले 9-10 महिने सातत्यानं पाठपुरावा करून PMRDच्या माध्यमातून 25-30 रस्ते असतील, तीर्थक्षेत्र असतील, कुस्ती आखाडे असतील, MIDCच्या जवळचे रस्ते असतील, ट्रॅफिक सुटण्यासाठी रस्ते असतील, नदीवरचे पूल असतील, त्याचबरोबर इंद्रायणीच्या प्रदूषणाच्या संदर्भात उपाययोजना असतील, अशा अनेक प्रश्न आणि मांडून पत्राद्वारे पाठपुरावा केला होता. त्याचाच एक भाग म्हणून आपल्या खेड तालुक्यासाठी जवळजवळ 55 कोटी रुपयाचा निधी GSTसह त्या ठिकाणी मंजूर झाला. परंतु नवीन कामं घेण्यापेक्षा 24-25 मध्ये जी कामं खेड तालुक्यामध्ये मंजूर झालती परंतु काही कारणानं रद्द झालती, त्या रस्त्यांची दुरावस्था बघून प्राधान्यानं या ठिकाणी धामणे फाटा ते कोये, कोंडे फाटा ते कडूस, कडूस गावठाण ते किवळे, भोसे वडगाव गेनंद, किवळे ते कोरेगाव रस्त्यादरम्यान 900 मीटर कॉन्क्रिटीकरण असे 5 रस्ते पूर्वी रद्द झालेले पुन्हा कॉन्क्रिटीकरणासाठी त्या ठिकाणी घेतले. आणि त्यानंतर एक आनंदाची बाब अशी की अनेक वर्ष प्रलंबित असणारा चाकण तळेगाव रस्ता येलवाडी, चाकण तळेगाव येलवाडी ते देऊ रस्ता या रस्त्यासाठी शेजारच्या तालुक्याचे आमदार सुनील शेळके, त्याचबरोबर खासदार श्रीरंगाप्पा बारणे आमच्या सर्वांच्या सहकार्यानं त्या रस्त्याला सुद्धा 73 कोटी रुपयाचा निधी खेड तालुक्याच्या हद्दीमध्ये मिळालेला आहे. अशा पद्धतीनं खेड तालुक्याला जवळजवळ 118 कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी प्राप्त होऊन सर्व कामे निविदा प्रक्रियेमध्ये आहेत. थोड्याच दिवसामध्ये सर्व कामं सुरू होतील. याहीपेक्षा PMRD कडून माझी खूप मोठी खेड तालुक्याला निधी मिळण्याची अपेक्षा आहे. तशा पद्धतीनं मी